Hi guys, welcome to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बेलाचं सरबत. तर ते कसं बनवायचं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अशा पद्धतीने ते व्यवस्थित फोडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने फोडायचं आहे. आणि हे बेल माझ्या आजोबांनी आणलं होतं माझ्यासाठी, कारण की आता उन्हाळा चालू आहे आणि खूप ऊन तापतं, तर हे आपल्या शरीरासाठी थंड असतं, म्हणून बेलाचं सरबत पिल्याने आपलं शरीर थंड राहतं. तर ते आणलं होतं, तर म्हटलं चला तुमच्याबरोबरही शेअर करूया सरबत मी कसं बनवते. तर या पद्धतीने फोडून घेतलं आणि त्यामधला जो गर असतो तो या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा गर काढून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त असा चमच्याच्या साहाय्याने पूर्ण गर निघत आहे. तर या पद्धतीने आपण सगळा गर काढून घ्यायचा आहे. तर आता इथे बेलातला पूर्ण गर काढून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने पूर्ण काढून घ्यायचा आहे. तर आता आपण हाताच्या साहाय्याने पूर्ण मॅश करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं मॅश होत आहे. तर या पद्धतीने पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे. जर ते थोडं बेल कडक असेल तर तुम्ही भिजू घालूनही ठेवू शकता, मग थोड्या वेळाने मॅश करू शकता. तर या पद्धतीने मी पूर्ण मॅश करून घेत आहे. तर माझं बेल कडक नव्हतं, नरम होतं, म्हणून पटकन मॅश होत आहे. आणि यानंतर याच्यामध्ये आपण मस्त पाणी टाकून घेणार आहोत. आपल्या अकॉर्डिंग पाणी टाकायचं आहे, कमी जास्त आपण करू शकतो. त्यानंतर बघू शकता आता यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे आणि आपल्या याच्यानुसार पाणी टाकायचं आहे आणि व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून बेलाचा पूर्ण अर्क त्याच्यामध्ये उतरेल. तर अशा पद्धतीने पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता माझं बेल पूर्ण मॅश करून झालेला आहे. आता आपण ते चाळणीच्या साहाय्याने त्याचा ज्यूस पूर्ण काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने पूर्ण ज्यूस असा व्यवस्थित पूर्ण ज्यूस काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं या पद्धतीने सगळा ज्यूस काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता इथे ज्यूस पूर्ण गाळून झालेला आहे आणि एकदम मस्त असा पूर्ण ज्यूस निघालेला आहे. आणि जे आहे ते आपलं निघालेलं आहे, बिया वगैरे ते आपण फेकून देणार आहोत. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपला मस्त ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगनुसार पाणी टाकू शकता. तर यामध्ये आता आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. तर चवीनुसार आपण आपल्या चवीनुसार साखर टाकायची आहे यामध्ये. तर मी इथे किमान एक अर्धी वाटी तरी साखर टाकलेली आहे, कारण की थोडीशी चव गोड लागण्यासाठी. तर इथे मी किमान अर्धी एक वाटी तरी साखर टाकलेली आहे. तुम्ही गूळ साखरच्या ऐवजी गूळही टाकू शकता. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत.
तर आता इथे बघू शकता, आपली साखर वितळलेली आहे आणि ज्यूसही तयार झालेला आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. तर इथे ज्यूस मस्त सर्व करायला घेतलेला आहे आणि तुम्ही याच्यामध्ये थंड पाणी ठेवू शकता किंवा अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही सर्व करू शकता. एकदम मस्त लागतो आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बेलाचा ज्यूस पिणं अतिशय चांगलं आहे शरीरासाठी. नक्की तुम्ही ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.